आपण ठेवून घेतल्यात. तुका म्हणे या लोकीच्या व्यवहारे नका डोले धुरे भरले राहो. तुकाराम महाराज सांगतात, या मृत्यूलोकामध्ये डोळ्यामध्ये धूर धरून राहू नका, आणल्यासारखं वागू नका. डोळा उघडा, उठा जागेवारी आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवा व्यथा जन्माची. आणि गरज पडली का मग आम्ही देवाला हाक मारतो. धाव घाली आई आता पाहते सकाळी. तुकाराम महाराज म्हणतात, धाव घाली आई आता पाहते सकाळी, धीर नाही माझी पोटी आई. धाव घाल, मला तुला भेटायचंय असं साकडं माझ्या जगाच्या मालकानं तर घातलं घातलं, परंतु तुकोबाराय म्हणतात धाव घाली आई. कशासाठी? या आपण घालतो, आवाज घालतो, देतो, बोलावतो, परंतु त्यांचं जसं बोलावणं आहे ना तसं आपलं नाहीये. आपलं वरभंगानं बोलवतो, परंतु संत मात्र अंतरंगानं बोलवतात, चित्त शुद्ध करून बोलवतात. संत देव आणि आपल्यामध्ये काय फरक आहे का? नाही. देवी आहे आणि एखादी स्त्री, याच्यामध्ये काय फरक आहे का? काही फरक नाहीये, फरक काहीच नाही. परंतु फक्त आपल्या डोळ्यावरती आलेला पडल आहे तो बाजूला करायचा आहे. आपण सगळे शेतकरी आहोत. पाण्यावरचे शेवाळ बाजूला केला का ते स्वरूप स्वच्छ आहे, पाणी स्वच्छ आहे, तसं आपण स्वस्वरूप आहोत. हे असणारं शरीर नश्वर आहे, हे नाश पावणार आहे, परंतु आपण स्वस्वरूप आहोत. हे प्रत्येकाच्या हृदयामध्ये असणारं चैतन्य आहे, प्रत्येकाच्या हृदयात चैतन्य आहे. देवाचं आणि त्या देवीचं अंश आहे. इथे कुंडलिनी जगदंबा आहे, बाजूला काय आहे? हृदय आहे. एरवी तरी सर्वांच्या हृदय त्याची मी अमुक आहे ऐसी बुद्धी स्फुरण हृदय सिद्धी वस्तू मी का. ती वस्तू म्हणजे मी, देव म्हणजे हृदय ते. आणि आपण बाहेर शोधतो. हे कुंडलिनी जगदंबा, चैतन्य चक्रवर्तीची शोभा, विश्व बीजाची या कोंबा. विश्व बीजाची या कोंबा म्हणजे विश्वाची निर्मिती त्या आदिशक्तीने केलेली आहे. आदी अनादी अंबिका भगवती आणि जगदंबा असे या देवीचे अवतार आहेत. त्या सती मातेने भगवान परमात्माला म्हणावं, महादेवांना म्हणावं, तुम्ही त्या देवाचं चिंतन करता ते मला सांगा. आदिनाथ उमा बीज प्रकटले, मच्छिंद्राला हा ते सहज स्थिती. पंढरी महात्म्यामध्ये माझे महादेव प्रभूंनी 32 अध्यायामध्ये प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारे त्या देवीचं नाव आहे. कुठे आदिशक्ती आहे, कुठे भवानी माता आहे, कुठे जगदंबा माता आहे. असं प्रत्येक पहिल्याच ह्याच्यामध्ये श्री गणेशाय नमः असं लिहिलं प्रत्येक ह्याच्यामध्ये. म्हणजे अनेक रूपे अनेक नावं त्या देवीची आहेत. आपण कसं करतो, आपण आपल्या हिशोब असेल त्याप्रमाणे भक्ती करतो.
हरकत नाही, करा ना, पण ती सुद्धा करत असताना आपण अंतरंगाने केली पाहिजे ना. आपण बाहेर अंगाने करतो, अंतरंगाने परमार्थ करायचा, मग तुम्हाला स्वतःला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही बाबा. त्याच्यासाठी तुम्हाला जीवनामध्ये सद्गुरू करून घ्यावा लागेल. सद्गुरू काय करतात तर सद्विचार देतात. सद्गुरू काय करतात तर तुम्हाला तुमच्यामध्ये हृदयामध्ये असणारे धन्य धन्य सद्गुरु राम, धन्य धन्य सद्गुरु राम, माझ्या देई दाविला देव दाविला देव. आमचे महाराज नेहमी म्हणतात, या देहाचं देऊळ केले आत्मलिंग आत स्थापिले. काय करता सद्गुरू? आमचा जो विसर पडला होता देवाच्या ठिकाणाचा, आमच्या ठिकाणाचा, स्वस्वरूपाचा, त्याची ओळख करून देतात. बाबा रे कुठे जाऊ नको, हे जर आत्मा म्हणजेच देव आहे. ज्ञानदेव म्हणे माझ्या आत्मदेव अखंडित सेवा करा, तर तो देव आहे. तुम्ही म्हणतो मी आहे आणि हे माझं शरीर आहे आणि हे माझं कुटुंब आहे आणि ही माझी प्रॉपर्टी आहे. कोणा कोणाचं काय आहे ते? 50 लाखाचा मी बंगला बांधला, किती दिवस मी आयुष्य काढणार त्या बंगल्यात? आहे गॅरंटी? अन्न मान धन येतो प्रारब्ध विना. तुम्हाला मला मिळतं ना ते प्रारब्ध. माणसाचे कर्म चांगले असावे. माणूस जेव्हा या मृत्यूलोकामध्ये जन्माला आला ना, येताना तो संचित प्रारब्ध क्रिया म्हणा ते वागत असतो. किती मोठा महाराज असला तरी केले कर्म झाले त्याची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. कसाही असो कुणी असो, त्याला भोग भोगल्याशिवाय गत्यंतर नाही. मग आपण सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत कसे कर्म करावेत? कर्म करत असताना सांभाळून करा. आपल्या मुखातून शब्द कसा बाहेर पडला पाहिजे, मवाळ प्रेमळ. आपण करताना कसं कार्य केलं पाहिजे? सतत तुमच्या मुखामध्ये भगवान परमात्माचे जे नाम आहे ते अखंड चालू झालं पाहिजे. अखंड जया तुझी प्रीती, अखंड जया तुझी प्रीती, मज दे तयाची संगती, मज दे तयाची संगती, मग मी कमळापती, मग मी कमळापती, तुझ बाणाने कंटाला पडून राहे तय ठाई, पडून राहे तय ठाई. कशी अखंड खंडन न करता अखंड भगवान परमात्म्याचं भजन चालू राहिलं पाहिजे. तर ते भजन चालू राहावं त्याच्यासाठी तुम्हाला या इंद्रियाला वळण लावावं लागेल. पडिले वळण इंद्रिया सकळ, तेव्हा भजन चालू होईल. माझी माझं झाली अनावर वाचा, छंद या नावाचा घेत असे. का तुकोबारायांचं भजन बैल दिशेला गेल्यानंतर सुद्धा चालू होतं? कारण त्या इंद्रियाला त्यांचं वळण लागलं होतं. आपलं वळण का लागत नाही?
कारण आम्ही त्या नामावर आमचा निष्ठाच नाही ना, विश्वासच नाही ना. फक्त आम्हाला टाइम भेटेल तेव्हाच आम्ही परमार्थ करणार, हरकत नाही, तरी चालेल. संत म्हटले कर्म पहिले करा, पण कर्म करत असताना तुम्ही देवाचं नाम घेऊ शकता. श्वास चालू आहे ना, श्वास संपला, श्वास गेला तर निघून गेला वारा, खाली राहिला पसारा, पण श्वासाघडीच तुम्हाला भजन करायचंय. मी गाडी चालवते, गाडी चालवत असताना नाक तर बंद झालं नाही ना, भजन चालू ठेवायचं ना, ठीक आहे ना. तुला नाही ध्यानाला बसायला भेटलं हरकत नाही, पण श्वास तर चालू आहे ना, श्वासाघडीत नाम घे ना. बघा लक्षात घ्या, मी नेहमी सांगतो, ही अनादी अंबिका भगवती माता आहे ना, ही तुम्हाला मला देण्यासाठी बोध परडी घेऊन आती. अनादी अंबिका भगवती बोध परडी घेऊन आती, बोध ज्ञानाचा पाजळती, उदो उदो भक्त नाचती. ही परडी घेऊन कशासाठी आली? तुम्हाला धन देण्यासाठी आली, तुम्हाला ज्ञान देण्यासाठी आली. म्हणून मी नेहमी सांगतो, सकाळी लवकर उठावं, सूर्योदय डोक्या येईपर्यंत झोपावं, म्हणजे ती देवी आपल्याला धन देऊन जाईल. असं आहे का? नाही. सकाळी लवकर उठलं पाहिजे. ती अंबिका भगवती माता तुम्हाला मला काहीतरी देण्यासाठी येते. त्या दिवशी कीर्तनामध्ये मी बोलून गेलो, संध्याकाळी 5च्या नंतर श्री श्री महादेव भगवान परमात्मा सती माता नंदीवर बसून प्रत्येकाच्या घरात दरवाजापर्यंत येते, तर तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी येत असते. म्हणून संध्याकाळी 5च्या नंतर दिवाबत्ती करायची नाही, 5च्या नंतर झाडू मारायचं नाही, 5च्या अगोदर झाडू मारायचा आणि मग दिवाबत्ती करायची. आम्ही 6च्या नंतर झाडू मारतो, ते येऊन गेले असतात. बरं ठीक आहे, लक्ष्मी माताची बहीण काली माता, कालिका माता नाही, जी लक्ष्मी माता आहे ना, ही लेकरांना धन देण्यासाठी येत असते ना, तेव्हा तिच्या मागोमाग तिची काली माता सुद्धा येते. पण काली माता काय करते, तुमचं आमचं तिला चांगलं बघवत नाही. तिचा एक टाइम ठरलेला आहे, ती जेव्हा येत असते ना, ती पण ती बाजूने येत असते. जर लक्ष्मी माता पोचली नाही ना, तर ती काली माता तिथे येणार. कशासाठी? तुमचं नायनाट व्हावा त्याच्यासाठी. म्हणून आपल्या दरवाजाजवळ, आपल्या भाषेत म्हणतो दारकाशी, आपल्या दरवाजाच्या बाजूला दिवा लावावा, सडा सांगळून करावे, तिथे रांगोळी काढावे, कारण येणारी लक्ष्मी माता परत जाऊ नये, शरीर स्वच्छ असावं. हे झालं आपलं घराचं. पण ह्या घराचं काय? तुमच्या आमच्या उदामध्ये असणारं षडविकेर आहेत हे घर, या घराची स्वच्छता कोण करेल? संत करतील. बंगला खूब बनाया बे अंदर नारायण सोये, इस बंगले को 10 दरवाजे, बीच में पवन खंबा, आवत जावत कोई नहीं देखे, ये तो बडा अजंबा. बंगला खूब बनाया बे. हा बंगला आहे, याला 10 दरवाजे आहेत, 9 दरवाजे माहिती आहेत, 10वा दरवाजा हा आहे. हा दर स्वच्छ झाला पाहिजे ना. मग हा घर स्वच्छ होण्यासाठी संतांकडे जावं लागेल, संतांकडून ते स्वच्छ करून घ्यावं लागेल. स्वच्छ कशाने होईल? तर नामाच्या साहाय्याने होईल. मग ते नाम तुम्हाला मला घ्यावं लागेल.
म्हणून संतांच्या संत संगतीचे काय साकू सुख, आपणा पारिखे नाही जेथे. साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. ती अंबा माता कोण आहे? ती जगदंबा माता कोण आहे? ती रेणुका माता कोण आहे? कशासाठी अवतार घेतला? का घेतला? कोणासाठी घेतला? धर्म रक्षावाई अवतार घ्यायची. धर्माचं रक्षण करण्याकरता देवाचा आणि देवीचा अवतार आहे. बरं ठीक आहे, देवाने अवतार घेतला, देव कार्य करतात. संतांनी अवतार घेतला, संत करतात. आपण कशासाठी अवताराला आलो? आपण फक्त प्रॉपर्टी जमा करण्यासाठी, जी नाश पावणारी आहे. जगद्गुरु तुकोबारांना समजलं हे नश्वर आहे. आणि का नगे माईक पदार्थ येथे माझे अर्थ नको देवा, हे माईक आहे, मला त्याच्या संगतीमध्ये जाऊन देऊ नको. सावकारी असताना त्यांच्या घरामध्ये दुष्काळ यावा, हे तुझं सोनं घेऊन टाक, हे तुझे प्रॉपर्टीचे पेपर घेऊन टाक. समजलं? अरे माझ्याकडे आहे ते पण नश्वर आहे, तुझं व्याज मी घेतला ते पण कधी ना कधी संपणार आहे, दुःखी आहे, मग कशाला ठेवू? हे संतांना कळालं. संतांनी त्याच्यावरती पाणी सोडून दिला आणि आम्ही जमा करत बसलो. संसाराच्या नावे घालून ये शून्य. कळलं? फलकट तो संसार, येथे सार भक्त भगवंत आहे. फलकट आहे, नाश पावणार आहे. आम्ही जमा करत बसलो प्रॉपर्ट्या. बरं ठीक आहे, जमा करायचं ना असा विषय पण नाही, करायचं ना, जेवढं पाहिजे तेवढं करा ना. एक एकुलता एक मुलगा आहे आणि त्याला करोडो रुपये कमवून ठेवले, तो तर उड्याच मारणार ना बापाने कमवलेल्या पैशावर. त्याला स्वतःला मेहनत करू दे, स्वतःला मेहनत करू दे आणि मेहनत करून मग त्याला आनंद घेऊ दे ना, मग तो त्याच्यामध्ये सुखाला पात्र होईल, मग त्याला तो आनंद वेगळाच द्यायसाठी. पण रेडीमेड त्याला भेटलं तर परत ठीक आहे. आम्ही कमवत असताना आम्ही कीर्तनाला जात नाही का? माझ्या प्रॉपर्टी, माझ्या नातेवाईकांसाठी, माझ्या बायका पोरांसाठी, माझ्या मुलामुलासाठी मी कार्य करतो, पैसे कमवतो, कामावर जातो, बरोबर आहे. पण ते करत असताना मला कीर्तनाला जायला भेटणार नाही. म्हणजे चालू वर्तमान काळामध्ये मी जगायचं नाही, गेलेल्या भूतकाळावरती मी रडत बसायचं, येणाऱ्या भविष्य काळाचा मी विचार करायचा आणि चालू वर्तमान काळामध्ये कसं जगलं पाहिजे याच्यावर पाणी सोडायचा. पण आम्ही संतांच्या संगतीमध्ये गेलो, आम्हाला कळालं कर्म कसं करायचं आणि संतांच्या संगतीमध्ये कसं जायचं, आणि आज आम्ही इथे आहेत. संसारी असावे, असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. संसारामध्ये कसं करायचं? पक्षी अंगणी उतरती ते का गुंतवणी या राती, तैसे असावे संसार. वस्ती कर वस्ती आला, प्रातकाली निघून गेला. वस्तीला आलेला पाहुणा सकाळी निघून जातो. वरून आकाशामधून भरारी मारून आलेला पक्षी दाना घेतला, आनंद घेतला, निघून गेला.
तसं तुम्ही आज मी प्रवचनाला आलो, प्रवचन झालं का मी पुन्हा भजनाला जाणार आहे, मग घरी जाणार आहे, उद्या मी कामावर जाणार आहे. पण आम्ही तसं करत नाही ना, आम्हाला टाइमच भेटत नाही. टाइम भेटेल कसे? आम्हाला आवडच नाहीये, सवड भेटेल कशी? लक्षात घ्या मायबाप, याच्यामध्ये पण एक प्रकार असा आहे की जन्मजन्मी आम्ही बहुपुण्य केले देवा या विठ्ठलाने कृपा केली, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. समजून घ्यायचं, त्यांच्या भाग्यात नाही, आमच्या भाग्यात आहे, आणि म्हणून आम्ही आज इथे आहोत. ज्याच्या भाग्यात आहे त्यांना भेटणार. ह्या भवानी मातेचा आशीर्वाद माझ्या भारताच्या महाराष्ट्राचे देव छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज त्यांना भेटला, आम्हाला नाही का भेटला? घरामध्ये माझी जन्म देणारी आई, माझी जन्म देणारी घरात आहे, ती माझी आई आहे. आई एकच, ती कोणाची तरी काकी आहे, ती कोणाची तरी मावशी आहे, ती कोणाची तरी आजी आहे. आई एकच, तशी देवी एकच, पण अनेक प्रकारे तिचा जेव्हा हे निर्माण झालं, लग्न झालं, सासू झाली, मुलं झाला कारण आजी झाली, तसं आम्ही का म्हणजे आपण अंतरंगाने परमार्थ करायचे, बाहेर अंगाने परमार्थ करायचंच नाहीये. हे दिसलं, हे दिसणार आहे ना, जेवढं दिसतंय सगळं नाश पावणार आहे, फक्त शिल्लक राहणार आहे ते आपण म्हणजे ते स्वरूप. जो या नामावरती आरूढ राहील, जो करेल त्यालाच समजेल नक्की देव काय आणि देवी काय. आणि आमच्यासारख्यांना सांगायला गेलो का काय यांच्या मागे लागायचं, हे काय पण सांगतात. आम्ही या शासनाला अनुभव करून सांगतो. ज्ञानोबरायांनी सांगितले ना, हे ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं, चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तेथे विवेक असणे की जे 18व्या अध्यायामध्ये ज्ञानोबाराय म्हणतात, जे ते जिथे चंद्र आहे त्याच्या बाजूला कसं बारीक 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 चांदणे आहेत. आम्ही पहिले बाहेर झोपायचो ना, तेव्हा ते चंद्राकडे बघायचं, चांदण्या बघायला खूप मजा वाटायचा, आनंद. आता नाही कोण झोपत बाहेर. चंद्र तेथे चंद्रिका, मग शंभूच्या ठिकाणी कोणी अंबिका आहे, संतांच्या ठिकाणी विवेक आहे. भक्ती कोणाची करावं, विष्णूची केली तर लक्ष्मीला बरं वाटेल आणि लक्ष्मीची केली तर विष्णूला बरं वाटेल, काही हरकत नाही. आम्हाला समजलं पाहिजे. बरं, महादेव प्रभूंच्या आता मी पिंपळेश्वरला सोमवार जात असतो दर्शनाला प्रत्येक सोमवारी. मग त्या पिंडीचं जर दर्शन घेतलं मग तिथे फक्त महादेवच विराजमान आहेत का? लोटाभर पाणी कोणाला घालतो आपण? तिथे आदिशक्ती सती माता आहे, बाजूला कार्तिक स्वामी आहे, बाजूला गणपती बाप्पा आहे, एकाच लिंगामध्ये सगळे इथेच विराजमान आहेत.
आम्ही फक्त महादेवांचीच भक्ती करतो. बरं ठीक आहे ना, ती पण करा, आमची गंमत आहे. सोमवाराला का शंकराची भक्ती करतो महाराज, नाही का? सगळ्यांना माहिती आहे. देवाला का आपण वेगळ्या? बघा ना, दृष्टांत आहे. एक मुसलमान होता आणि एक हिंदू होता. ते गेले फिरायला पिकनिकला डोंगरावर. तिथे त्यांना भेटली समुद्र नदी, आणि नदी भेटल्यानंतर तिथे असा पाऊस होता आपल्या आजच्यासारखा, खूप नाले वाहू लागले, दोघे बुडायला लागले. पण जो मुसलमान होता ना, अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर, तो फक्त एकाच देवाचं नाव घेतो ना. आपला माणूस शंकराला बोलवतो, पार्वतीला बोलवतो, गणपतीला बोलवतो, सगळ्यांनाच बोलवतो. कसा का पावाचा देव? पण तो जो होता मुसलमान, तो फक्त एकाच अल्लाहू अकबर, त्याचा अल्लाह आला आणि त्याला घेऊन बी गेला. आपला कसला माशा मारत. एकाच देवाची भक्ती करा ना, काही हरकत नाही. त्या दिवशी कोणाच्या तोंडाने ऐकलं, तुम्ही फक्त एकादशी करा आणि सोमवार करा. तो बोलतो मी रविवारी पण उपवास धरतो, तो बोलतो मी गुरुवारी पण उपवास करतो, तो बोलतो मी मंगळवारी पण उपवास करतो. अरे एकादशी घेतली, व्रत करा, एकादशी एकादशी करा. सोमवार महादेवांचे आहे ना. एकादशी कोणाला आवडते? माझ्या जगाच्या मालकाला आवडते. सगळ्याच्या ठिकाणी एकच आहे ना. जर देवच एकच आहे मग का आपण वेगवेगळे फांदे फोडतो? आपणच फांदे फोडतो. नका ना करू असं. म्हणून या मृत्यूलोकामध्ये आपण जन्माला आलोय ना, तर देव काय देवी काय समजून घ्यायची, मी कोण आहे, या मृत्यूलोकात कशासाठी आलेलो आहे हे करायचंय. प्रत्येक जीवाने सद्गुरूला शरण जायचं, सद्गुरू करून घ्यायचा. सद्गुरूला का तालिंगण संतांची दिव्य झाली माझी काया. संतांना आम्ही शरण गेलो नसतो. नामदेव महाराजांना देव दूध पित होते, बरोबर? नामदेव महाराजांच्या बरोबर दूध पित होते, जेवत होते, तरी पण त्यांना गुरु करावं लागला ना. हा, निळोबराने 42 दिवस अधिष्ठान मांडलं होतं. 42 दिवस जगाचा मालक आला. अरे निळोबा काय करताय तुम्ही? निळोबा म्हणते तुझं लागे येथे बोलावेले कोणी प्रार्थना वाचून आवाज करे. देवाला सांगितलं जा, तुला मी ओळखत नाही, तू आला कशाला? कोण आला? देव. सांगायचंय काय, ह्या मृत्यूलोकामध्ये संतांचा नंबर पहिला. देव म्हणतो, देव म्हणतो काय ते प्रमाण. जर संत या मृत्यूलोकामध्ये नसते तर आम्हाला कोणी ओळखलं असतं? कोण म्हणतं? देव. म्हणजे सांगायचं उद्देश असा आहे की देवाला सुद्धा पिडकारून लावलं आणि संतांना शरण गेले. संतांना शरण घ्या. सोपं सांगू का? एखादा मुख्यमंत्री, एखादा पंतप्रधान, त्याला भेटण्यासाठी जायचं, आम्ही कोणाला भेटतो पहिले? आता त्या दिवशी आम्ही श्रीकांत साहेबांच्या इथे कीर्तनाला आलो ना, त्या दिवशी मी लवकर आलो असतो, पण आम्ही कोणाला भेटायला गेलो? श्रीकांत शिंदे साहेबांच्या पीएला एक लेटर देऊन आलो, म्हणून मी कीर्तन लेट झालो. मला सांगायचं आहे काय, तर संतांच्या मार्फत तुम्ही देवाकडे जा.
पीएच्या मार्फत तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटा, लवकर नंबर लागेल, डायरेक्ट नंबर नाही लागणार. तसं संतांना बळी द्या. संत, अरे संत म्हणजे देव, तेची संत तेची संत ज्याचे हेत विठ्ठली निडती काही टाना टोना. संत म्हणजे देव, देव म्हणजे संत, देवतेची संत, देवतेची संत. निमित्त फक्त, निमित्त फक्त प्रतिमा आहेत. केवढे पुरावे करून ठेवले हो, केवढे पुरावे करून ठेवले. हे शास्त्र नसतं. आमचे नेहमी कीर्तनकार म्हणतात, जर तुम्हाला तुमची या समाजाने वाट लावून टाकली असती, शास्त्राचा पुरावा घेऊन आम्ही तुम्हाला सांगतोय म्हणून तरी बरे, नाही तर आम्हाला काही खरं नसतं केलं, उभं नसतं केलं. तुम्ही आम्ही परमभाग्याचे आहोत की आपण आज या मृत्यूलोकामध्ये जन्माला आलोय. आम्हाला देव कळतंय, आम्हाला देवी समजतंय, आमचा महादेव प्रभू भगवंत परमात्मा आहे, आदिशक्ती माता आमची अंबाबाई आहे. आणि आमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये घटाच्या रूपामध्ये अंबाबाई बसलेली आहे आणि तिची भक्ती आम्हाला करायला मिळते. आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे, म्हणून ती देवी तुम्ही आम्ही समजून घ्यावी. त्या स्त्री जातीचा सन्मान करावा. प्रत्येकाच्या घरामध्ये मुलगी आहे, पत्नी आहे, आई आहे, बायको आहे, कोण सगळे त्यांचा सन्मान आपण करायचा आहे. का तर तिच्या उदरातून आपला जन्म आहे, आदिशक्ती मातेच्या उदरातून आपला जन्म आहे. या हिला म्हणतो धरणी माता, देशाला नाव आहे आपल्या भारत माता. बघा किती त्रिपुटी निर्माण झाली बोलता बोलता, धरणी माता, भारत माता, आणि त्या आदिशक्ती मातेच्या उदरातून तुम्ही आम्ही जन्म घेतला आहे. आणि त्या आदिशक्ती मातेने या सृष्टीची निर्मिती केली. आदि आदि आदिती येथे कुठेच नव्हते काही. काय महाराज किती गोड बोलतात महाराज. तेव्हा या सृष्टीची निर्मिती केली. अरे देवाला आनंद झाला, या माणसाला जेव्हा त्यांनी निर्माण केलं ना तेव्हा देवाला आनंद झाला हो. आणि आम्हाला नरदेव भेटून आम्हाला आनंद होत नाही, हसता येत नाही, आनंद घेत नाही. काय आहे? देवाला वाटलं जेव्हा या योन्या निर्माण केल्या ना पशु पक्ष्यांच्या प्राण्यांच्या, तेव्हा अरे देव विचार करायला लागला, अरे यांना मी निर्माण केलं बरोबर आहे, परंतु माझी भक्ती करेल कोण, मला ओळखणारा कोणतरी पाहिजे ना. तेव्हा त्याने माणसाची निर्मिती केली आणि या स्त्रीला निर्माण करत असताना देवा थोडा वेळ लागला, कारण या मृत्यूलोकामध्ये सृष्टीची निर्मिती करायची होती आणि तिला कोमळ बनवलं या स्त्रीला, कारण ती आदिशक्ती आहे. म्हणून हे कुंडलिनी जगदंबा काय सांगा, चैतन्य चक्रवृत्तीची शोभा विश्वबीजाची या कोंबला कोंब केली. म्हणून आपल्या हृदयामध्ये असणारी कुंडलिनी शक्ती जाणून घ्या. जेव्हा आपल्याला सद्गुरूने जे तत्व दिलेलं आहे, जो नाम दिलेला आहे, तो नाम घ्या. बरेचसे महाराज नाम सांगत नाही, पण आम्ही सांगतो.
नाम खूप महत्वाचं आहे. प्रत्येकाच्या ठिकाणी, माळकऱ्याच्या ठिकाणी सद्गुरूने नाम दिलंय. आम्ही फक्त आळंदीला जाऊन माळा घालतो डायरेक्ट. कुणी कुणी पंढरपूरला जाऊन माळा घालतात, चांगली गोष्ट आहे, पण नाम घ्या. आणि जो नाम तुम्हाला मला भेटलाय ना, तो नाम घ्या, नाम घ्या, अखंड घ्या. जर तो नाम घेतला तर तुम्हाला समजेल की मी देव आहे, मी देवी आहे, मी स्वस्वरूप आहे, हे सगळं नाश पावणार आहे. ती कुंडली शक्ती माझा जाणून घ्या मायबाप, आणि ते माझे ज्ञानोबरायांनी म्हणावं. अरे ती कुंडली शक्ती आणि ती आदिशक्ती माता जगदंबा माता तुम्हाला प्रसन्न होणार नाही का? छत्रपती शिवाजी महाराजांना ती प्रसन्न झाली, झाली भवानी प्रसन्न शिवरायाला आधार, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार. ती भगवती माता प्रसन्न झाली तेव्हा 351 किल्ले माझे छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकावे. ती भवानी माता, आणि ती भवानी माता आज 9 दिवस विराजमान झालेली आहे. म्हणून त्या 9 दिवस तिच्या 9 विध भक्तीच्या करण मी नवरात्रा, आणि तिचा जागरण गोंधळ करायचा आहे. ते नवरात्र संपल्यावरती सुद्धा आपल्याला देवीचा जागरण गोंधळ करायचा आहे. कसा? तर सद्गुरूने जो नाम दिले ना, त्या नामाच्या साह्याने तुम्ही त्या देवीला धाव हाक मारा, धाव वाली आई आता पाहते सकाळी, ती देवी येणार. आणि म्हणून त्या देवाला आणि देवीला ओळखा. मृत्यूलोकामध्ये जन्माला आलो तर आपला हा नरदेह सुजलाम सुफलाम करून घ्या, आयुष्य सुजलाम सुफलाम करून घ्या आणि स्वतःच्या जीवनाचा ओळख करा, कुळाचा उद्धार करा, आपला स्वतःचा उद्धार करा. म्हणून संतांना शरण जा. प्रवचनरूपी सेवा इथे मी समर्पित करतो. प्रवचनाची सेवा संपलेली आहे. कारण कितीही जरी सांगितलं ना तरी कमीच आहे. फक्त एवढं लक्षात घ्यायचं की मी देव देव स्वरूप आहे, मी स्वतःच देव आहे, मी स्वतःच देवी आहे. आणि मला काय करायचंय? मला देवाची भक्ती करायची, सद्गुरूला शरण जायचंय, बस. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारण असे, या कारणासाठी आलेले, ते कार्य करून आम्हाला जायचंय. कधी आम्ही जाणार माहीत नाही. म्हणून ताबडतोब या क्षणी भगवंताची भक्ती चालू करायची आहे. ज्यांना ज्यांना अनुग्रह भेटलाय, नाम भेटलाय, ताबडतोब देवाचं सतत नामस्मरण करावं, सतत भगवंत परमात्म्याचं नामचिंतन करावं. हा आपला वेळ फुकट न करता असो प्रवचनाची सेवा इथे समर्पित करतो. माझे सद्गुरू सच्चिदानंद सद्गुरू श्रीपाद बाबा, सद्गुरू रामदास बाबा, सद्गुरू नारायण बाबा, सद्गुरू माने बाबा, सद्गुरू सावळाराम बाबा, सद्गुरू वामन बाबा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी अर्पण करतो, ज्ञानोबरायांच्या चरणी अर्पण करतो. येथे उपस्थित आमचे गुरुवर्य उतेकरजी महाराज यांच्या चरणी अर्पण करतो. आमचे रुपेश भाऊ आलेले आहेत, इथे सर्व श्रोतेजन आहेत. त्याचबरोबर प्रकाश बाबांच्या चरणी अर्पण करतो. त्याचबरोबर दुर्गा मातेच्या, अंबा मातेच्या चरणी ही माझी प्रवचन रूपी वाकपुष्प अर्पित समर्पित करतो आणि त्या सेवेला पुन्हा विराम देतो. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.